नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी नोकरी कॉर्नर या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर हे पण मित्रांनो, आता तुम्ही कोणाच्या स्टेटसला वगैरे यूट्यूबला वगैरे किंवा टेलिग्राम चॅनलला भरती सुटली बघा दोन दिवसापूर्वी नागपूर महानगरपालिका. पण आता नक्की याची वयोमर्यादा किती आहे काय एकदम डिटेल्स माहिती आपण आपल्या यूट्यूब व्हिडिओमध्ये स्पष्टीकरण करून तुम्हाला सांगणार आहे. शैक्षणिक पात्रता कोणती आहे, परीक्षेचा अभ्यासक्रम कोणता आहे, परीक्षेला कोणते कोणते विषय आहेत मित्रांनो, व प इवन पगार किती आहे, एकदम डिटेल्स माहिती तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. चला पाहू. हे पहा मित्रांनो, नागपूर महानगरपालिका भरती, नागपूर महानगरपालिकेचा लोगो आहे आणि आपण थोडंसं थंबनेल बनवलं आहे. हे पण नागपूर महानगरपालिका जो नेमप्लेट आहे त्याचा त्याचा एक फोटो टाकला आहे. हे पहा, नागपूर महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस, नागपूर महानगरपालिकेत दोनशे पंचेचाळीस जागांसाठी भरती. तर हा पूर्णपणे भरती सुटली, तर भरती जी आर आहे त्याचा मित्रांनो स्क्रीनशॉट आहे. पदभरती सविस्तर माहिती हे पहा, कार्यालय नागपूर महानगरपालिका नागपूर आस्थापना विभाग. पूर्ण तारीख पहा मित्रांनो, तेवीस बारा दोन हजार चोवीस, म्हणजे लेटेस्ट भरती सुटली. आणि जसा जी आर सहित आपण तुम्हाला माहीत जी आर आपण ह्याकरता शेअर करतो कारण काय ना टॉप बोगस व्हिडिओ आहे काय बाबा भरती सुटली नाही सुटली तुमच्या मनात संभ्रम राहायला नको, त्यासाठी आपण जी आरचा प्रत्येक व्हिडिओमध्ये आपल्या जी आरचा स्क्रीनशॉट टाकलेला असतो की जेणेकरून तुम्हाला खात्री पटावी नक्की भरती सुटलेली आहे. तर आता आपण पदाचे नाव तपशील पाहू मित्रांनो. तर पद क्रमांक एक आहे, ते पदाचे नाव आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य, याच्या रिक्त जागा छत्तीस रिक्त जागा आहेत. दोन नंबरचं पद आहे मित्रांनो कनिष्ठ अभियंता विद्युत, याच्या तीन रिक्त जागा आहेत. तिसऱ्या क्रमांकाचं पद आहे नर्स परिचारिका, याच्या बावन्न रिक्त जागा आहेत. चौथा आहे वृक्षाधिकारी, या चार रिक्त जागा आहेत. तर पद क्रमांक तीन मित्रांनो नर्स परिचारिका, याला सर्वात जास्त रिक्त जागा आहेत, बावन्न रिक्त जागा आहेत. तर आणि स्थापत्य अभियांत्रिक सहाय्यक पद क्रमांक पाच, याला दीडशे रिक्त जागा आहेत मित्रांनो. हे पद क्रमांक पाचव्या क्रमांकाचे पद आहे मित्रांनो स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, याला दीडशे रिक्त जागा आहेत. असे टोटल दोनशे पंचेचाळीस रिक्त जागा आहेत. तर आता आपण याची शैक्षणिक पात्रता पाहू. आता मी तुम्हाला पद सांगितली, तर आता आपण ते शैक्षणिक पात्रता पण सांगतो. तर हे पहा, पद क्रमांक एक आहे मित्रांनो स्थापत्य अभियांत्रिकी अभियांत्रिकी. जे पद क्रमांक एक आहे मित्रांनो त्याला बघा स्थापत्य अभियांत्रिकी पदवी किंवा समतुल्य. आता पद क्रमांक दोन मित्रांनो त्यासाठी बघा विद्युत इलेक्ट्रॉनिक्स अभियांत्रिकी पदवी किंवा समतुल्य. हे पद क्रमांक एक व दोनचे शैक्षणिक पात्रता आहे. आता पद क्रमांक तीनची शैक्षणिक पात्रता पहा, स्थापत्य अभियांत्रिकी डिप्लोमा सिव्हिल किंवा सिव्हिल इंजिनिअरिंग डिप्लोमा. तुम्ही स्थापत्य अभियांत्रिकी या विभागात डिप्लोमा केलेला पाहिजे किंवा सिव्हिल इंजिनिअरिंगचा डिप्लोमा पाहिजे. पद क्रमांक चौथा आहे मित्रांनो बारावी उत्तीर्ण आणि जी एन एम.
पद क्रमांक पाच आहे मित्रांनो B S C horticulture agriculture oblique botany forest पदवी, वनस्पतीशास्त्रातील पदवी आणि पाच वर्षाचा अनुभव. कारण वृक्ष अधिकारीचे पद असल्यामुळे तुम्हाला हे B S C agriculture botany forest पदवी, वनस्पतीशास्त्रातील पदवी आणि पाच वर्षाचा अनुभव तुमच्याकडे असेल, तुम्ही पद क्रमांक पाचला बिनधास्तपणे फॉर्म भरू शकता. तर मित्रांनो, आता तुम्हाला पद सांगितली, रिक्त जागा सांगितल्या, त्यात पण आता कास्टनुसार किती रिक्त जागा आहेत त्या जी आरमध्ये तुम्ही पाहून घ्या. आता मी तुम्हाला सांगतो परीक्षा होणार आहे, त्याचा अभ्यासक्रम काय आहे, बाबा एक एक्झाम होणार आहे, ऑन एक्झाम होणार आहे मित्रांनो, ऑनलाईन एक्झाम होणार आहे. पण त्याचे मित्रांनो सिलेबस कसं काय आहे, कोणत्या विषय आहेत, किती मार्काला आहेत, वेळ किती आहेत आणि एकूण मार्क किती आहेत, एकदम डिटेल्स माहिती तुम्हाला पाच पदाच्या डिटेल्स माहिती सांगतो. तुम्ही एक काम करा, याचा स्क्रीनशॉट काढून घ्या, कारण तुम्हाला नंतर अभ्यासाला नक्कीच उपयोगी पडेल. हे पहा मित्रांनो, हे पद क्रमांक एक आहे मित्रांनो, कनिष्ठ अभियंता स्थापत्य. हे पहा मित्रांनो, तर मराठी असणार आहे मित्रांनो, मराठीचे पंधरा प्रश्न, इंग्रजीचे पंधरा प्रश्न, रिजनिंगचे पंधरा प्रश्न, जी केचे पंधरा प्रश्न आणि तांत्रिकचे चाळीस प्रश्न. तर दर्जा राहणार आहे मित्रांनो, मराठी इंग्रजीचा दर्जा राहणार आहे उच्च माध्यमिक बारावी लेवलचा आणि बौद्धिक चाचणी सामान्य आणि तांत्रिकचा बौद्धिक चाचणी सामान्याचा पदवी पदवीचा दर्जा राहणार मित्रांनो आणि तांत्रिकचा मित्रांनो तांत्रिक विषय संबंधित. तर मराठी तर माध्यम असणारे मराठी, इंग्रजी मा इंग्रजी माध्यम असणारे इंग्रजीमध्ये पेपर होणार मित्रांनो. आणि बाकी बौद्धिक चाचणी सामान्य आणि तांत्रिक याचे मराठी आणि इंग्लिशमध्ये दोन्ही विषयात पेपर असणार आहेत. तर हे पहा मित्रांनो, तर मराठी इंग्रजी बौद्धिक चाचणी सामान्याचे साठ प्रश्न आणि तांत्रिकचे चाळीस प्रश्न असे एकूण मित्रांनो दोनशे गुणाचे पेपर आहे. त्यात तुम्हाला सांगतो मराठी इंग्रजी बौद्धिक चाचणी हे साठ मार्काला असणार आणि तांत्रिक चाळीस मार्काला असणार. टोटल एक दोनशे गुणांचा मित्रांनो पेपर आहे. प्रश्नसंख्या मित्रांनो शंभर आहे आणि पेपर मित्रांनो दोनशे मार्काचा एक प्रश्न दोन मार्काला आहे. तर मित्रांनो दोन नंबरचं पद आहे मित्रांनो कनिष्ठ अभियंता. तर बघा इंग्रजी मराठी पंधरा मार्काला, तर इंग्रजी पंधरा मार्काला, त्यांचा दर्जा दर्जा राहणार तर बारावी बारावी लेवलचा. आणि मराठीचा पेपर मराठीत न होणार आहे, इंग्लिश पेपर इंग्लिश माध्यम असणार आहे. तर मित्रांनो बौद्धिक चाचणी सामान्य आणि पंधरा पंधरा प्रश्न राहतील, त्यांचा दर्जा राहणार आहे पदवी लेवलचा राहणार आहे मित्रांनो. पेपर मराठीत पण असणार आहे आणि इंग्लिशमध्ये पण असणार आहे. माध्यम परीक्षेचं माध्यम मराठी पण असणार आणि इंग्लिश पण असणार. आणि त्यात पण मित्रांनो तांत्रिकचे चाळीस प्रश्न असणार, दर्जा राहणार मित्रांनो तांत्रिक विष विषय संबंधित. आणि ते पण मित्रांनो परीक्षेचं माध्यम मराठी व इंग्रजी दोन्ही असणार, ते चाळीस प्रश्न असणार ऐंशी गुणाला, असा दोनशे मार्काचा पेपर होणार. मित्रांनो नंतरचे पद आहे मित्रांनो नर्स परिचारिका जी एन एम. तर बघा मराठीचे पंधरा प्रश्न, इंग्रजी पंधरा प्रश्न, ते पण मित्रांनो बारा लेवलचा सिलेबस राहणार आहे. मराठी पेपर मराठी माध्यमात असणार, इंग्लिश पेपर इंग्लिश इंग म्हणजे माध्यम इंग्लिश असणार. बौद्धिक चाचणीचे पंधरा प्रश्न मित्रांनो, सामान्यांचे पंधरा, ते पण मित्रांनो बारावी लेवलचा सिलेबस राहणार आहे. आणि तांत्रिक चाळीस प्रश्न राहतील, ते तांत्रिक विषय संबंधित असतील. तर हे मित्रांनो हे बौद्धिक चाचणी, जी के आणि तांत्रिकचं परीक्षेचं माध्यम मराठी इंग्रजी दोन्ही असणार आहे. सेम टू सेम मित्रांनो दोनशे मार्काचा पेपर होणार आहे. शंभर प्रश्न, दोन एक प्रश्न दोन मार्काला, एकूण गुण दोनशे आणि एकूण प्रश्न शंभर मित्रांनो. त्यानंतर पद आहे मित्रांनो स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, याचा बघा मराठीचे पंधरा प्रश्न, इंग्रजीचे पंधरा प्रश्न, बौद्धिक चाचणीचे पंधरा प्रश्न, सामान्यांचे पंधरा प्रश्न. आणि मित्रांनो दर्जा राहणार आहे आपला दहावीचा, जो माध्यमिक शाळा दहावीला जो जे सब्जेक्ट असतील त्यानुसार दर्जा राहणार आहे मित्रांनो. सेम टू सेम मित्रांनो, एकूण शंभर प्रश्न दोनशे गुण. परीक्षेचे माध्यम मराठीचं मराठी राहणार, इंग्लिश इंग्लिश राहणार आणि बाकी विषयाचं मराठी आणि दोन्ही बाय बाय लँग्वेज राहणार मित्रांनो. तर शंभर प्रश्न दोनशे मार्काला, एक प्रश्न दोन मार्काला. त्यानंतर मित्रांनो वृक्ष अधिकारी, हे पहा मित्रांनो मराठी पंधरा प्रश्न, इंग्रजी पंधरा प्रश्न, उच्च माध्यमिक शाळा बारावी लेवलचा दर्जा राहणार. बौद्धिक चाचणी, सामान्य आणि तांत्रिक याचे बौद्धिक चाचणीचे पंधरा प्रश्न, जी केचे पंधरा, तांत्रिकचं चाळीस प्रश्न मित्रांनो. तर मित्रांनो दोनशे मार्काचा पेपर आहे, शंभर शंभर प्रश्न आहे, दोनशे मार्काचा पेपर, एक प्रश्न दोन गुणाला, असा हे वृक्ष अधिकाऱ्याचा मित्रांनो पॅटर्न आहे. तर मित्रांनो तर आता सर्वांना उत्सुक राहते बुवा, ठीक आहे भरती सुटली पण त्या पगार किती राहणार आहे. तर जी आरमध्ये सातव्या वेतन आयोगानुसार जो पगार आहे मी तुम्हाला सांगतो. तर हे पहा मित्रांनो, हे पद क्रमांक एक आहे मित्रांनो, सातव्या वेतन आयोगानुसार वेतनश्री कनिष्ठ अभियंता अडीच हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे. दोन नंबरचं पद आहे कनिष्ठ अभियंता विद्युत अडतीस हजार सहाशे ते एक लाख एक लाख बावीस हजार आठशे. तिसरे नर्स परिचारिका जे एन एम, त्याचं बघा पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे. चौथं पद आहे वृक्ष अधिकारी, त्याचं बघा पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे. पाचवं पद आहे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, याचं बघा पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर. मित्रांनो हे पूर्णपणे सातव्या वेतन आयोगानुसार तुम्हाला वेतन दिले जाणार आहे. आणि मी काय तुमच्या माया मनात सांगत नाही, हे त्यांनी जी आरमध्ये मेन्शन केले, त्याचाच मी स्क्रीनशॉट काढला आणि तुम्हाला ते सांगतो मित्रांनो, एवढं तुम्हाला पगार दिला जाईल. आता वयाची अट पहा मित्रांनो, वयाची अट पहा पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अठरा ते अडतीस वर्ष, अठरापेक्षा कमी तुमचं वय नसलं पाहिजे आणि अडतीस वर्षापेक्षा जास्त तुमचं वय नसलं पाहिजे मित्रांनो. आणि मागासवर्गीय आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक अनाथ यांना पाच वर्ष सूट दिली जाईल मित्रांनो, म्हणजे बेचाळीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात. कोणते? जे मागासवर्गीय आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आणि अनाथ हे जे कॅटेगरी विद्यार्थी येतात ते मित्रांनो वयाच्या त्रेचाळीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात.
तर आता पहा मित्रांनो, नोकरीचं ठिकाण. मित्रांनो, नागपूर महानगरपालिकेची भरती असल्यामुळे नोकरीचं ठिकाण राहणार आहे नागपूर. आता फी सांगतो मित्रांनो, अराखीव म्हणजे जे ओपन कॅटेगरीमधून विद्यार्थी येतात त्यांना मित्रांनो हजार रुपये फी आहे आणि मागासवर्गीय, आर्थिकदृष्ट्या दुर्बल, अनाथ या विद्यार्थ्यांसाठी नऊशे रुपये फी आहे मित्रांनो. ओपनमध्ये असाल तर मित्रांनो हजार रुपये फी आहे आणि जर कॅटेगरीमधून असाल तर नऊशे रुपये फी आहे. तर आता आपण महत्त्वाच्या तारखा पाहू मित्रांनो. हे पहा मित्रांनो, परीक्षेसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज सुरू करण्याचा कालावधी सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस. मित्रांनो, फक्त आपल्याकडे एकोणीस दिवस आहेत अर्ज करण्यासाठी, त्यामुळे लवकर लवकर अर्ज करा. नंतर एकतर महाराष्ट्र ते महानगरपालिका वेबसाईट नंतर चालणार नाही मित्रांनो. तुमच्या तुम्ही वेळेत तुम्ही ठरवा ना की कोणत्या पदात तुमचा अभ्यास चांगल्या प्रकारे होईल, त्यानुसार तुम्ही फॉर्म भरून टाका. परीक्षेसाठी परिपूर्ण अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस मित्रांनो अंतिम दिनांक आहे. ऑनलाईन पद्धतीने विविध परीक्षा शुल्क भरण्याचा दिनांक पंधरा तारखेपर्यंत तुम्ही शुल्क भरू शकता. प्रवेशकरिता प्रवे परीक्षेकरिता प्रवेशपत्र उपलब्ध होण्याचा दिनांक. तर मित्रांनो, ही एक वेबसाईट आहे N M C Nagpur dot G O dot in ही एक वेबसाईट आहे. त्या वेबसाईटवर तुमच्या मित्रांनो प्रवेशपत्र आणि ऑनलाईन तारखा ज्या अपलोड केल्या जातील मित्रांनो, त्याचं काय टेन्शन घेऊ नका. ज्यावेळेस तुम्हाला ज्यावेळेस मेल पण दिला आहे पाठवला जाईल, तुम्ही ज्यावेळेस रजिस्ट्रेशन कराल त्यावेळेस मेल पण मेल पण पाठवला जाईल. तर हे मित्रांनो संकेतस्थळावर अपलोड करायचं मित्रांनो. चला मित्रांनो, आता महानगरपालिकेची भरती सुटली, एकदम डिटेल्स माहिती मी तुमच्यापर्यंत शेअर केली, म्हणजे तुमच्या मनात कोणता डाऊट राहणार नाही. व बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न होती बुवा सिलेबस काय ते सांगा, तर मी ऑलरेडी सिलेबस सांगितलेला आहे, पगार सांगितलेला आहे, शैक्षणिक पात्र सांगितलेलं आहे, प त्याच्या रिक्त जागा सांगितल्या आहेत. पण आणखी पण काय विद्यार्थ्यांना जर नक्कीच शंका असेल तर नक्कीच कमेंट करा, तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर नक्कीच मी कमेंटमध्ये देईल मित्रांनो. कोणतीही मनात शंका ठेवू नका, एकदम सुवर्ण संधी आहे. तर मित्रांनो, तुमचा स्टार्टिंग पेमेंट सातव्या वेतन आयोग पेमेंट जर अडतीस हजार बेसिक पे आहे, तर मित्रांनो अडतीस हजाराचा डी ए टी वर सर्व वेतन भत्त्यानुसार तुमचं स्टार्टिंग पेमेंट ऐंशी हजार प्लस जाणार आहे मित्रांनो, स्टार्टिंग पेमेंट. त्यामुळे तुम्ही मित्रांनो निश्चित अप्लाय करा, अभ्यास चांगला असेल तुमचे नक्कीच सिलेक्शन होईल, त्यासाठी मी तुम्हाला नक्कीच शुभेच्छा देतो. चला, आपला एक चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करून नक्की ठेवा, कारण या यावर तुम्हाला एकदम महत्त्वाचे अपडेट्स मी तुमच्यापर्यंत शेअर करतो. आज भरती सुटली, उद्या तुमच्यापर्यंत अपडेट दिली जाईल, ते पण ॲक्युरेट मित्रांनो, ज्याप्रमाणे जी आरमध्ये मेन्शन केले त्याप्रमाणे, कुठली एकदम अचूक माहिती सांगतो, कुठली खोटी माहिती सांगत नाही किंवा चुकीची माहिती तुमच्यापर्यंत मी शेअर करत नाही, कारण एक गरीब विद्यार्थी नुकसान होऊ नये. जास्तीत जास्त तुमच्या विद्यार्थी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, कारण त्यांना पण समजेल मित्रांनो एकदम डिटेल्स माहिती. काय शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला भेटू पुढच्या मध्ये. जय हिंद.